वर्तमानात जगायला हवं हे आपण नेहमी ऐकतो, पण मला सांगा की वर्तमानात जगणं ही आपली सहजावस्था आहे की भूतकाळाचं ओझं वाहणं आणि भविष्याची चिंता करणं ही आपली सहजावस्था आहे? वर्तमानात जगणं ही आपली सहजावस्था आहे. लहान मुलं वर्तमानात जगतात, सगळे पशु पक्षी प्राणी वर्तमानात जगतात. आपण शिकलोत लहानपणापासून कशातनं, तर आपण जे जज करतो, जे आपण ठरवतो की असं असलं पाहिजे, असं नसलं पाहिजे, कसं चांगलं दिसेल. त्यामुळे वर्तमानात जगण्यासाठी आपल्याला काही शिकायची गरज नाही. वर्तमानात जगण्यासाठी आपल्याला हे शिकलेलं विसरायचं आहे, अनलर्न करायचं आहे, अनलर्न करायचं आहे. त्यामुळं वर्तमानात जगणं हे सोपं आहे. वर्तमानात जगणं ही सहजावस्था आहे. त्यामुळं मजा करा, एन्जॉय करता आणि वर्तमानात जगा.